पुसद शहर डीबी पथकाची प्रशंसनीय कामगिरी. पुसद शहरात गाड्यांच्या बॅटऱ्या चोरणारा चोरटा जेरबंद. पोलीस स्टेशन पुसद शहर येथील दाखल अपराध क्रमांक एकशे आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भांदवीमधील फिर्यादी मनीष मल्हारी साळुंके वय एकोणपन्नास वर्ष, राहणार सुभाष वार्ड पुसद यांचे सुभाष वार्ड येथील घराच्या जवळच जिनिंग प्रेसिंग येथील मोकळ्या जागेत पार्क केलेल्या एकूण तीन ट्रॅक्टरच्या वेगवेगळ्या कंपनीच्या बॅटऱ्या दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता ते दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी साडेनऊ वाजताच्या दरम्यान यातील साक्षीदार योगेश सुभाष जाधव राहणार श्रीरामपूर पुसद यांचे ट्रकची बॅटरी व डिस्क, पवन संजय तोंडारे राहणार शिवाजी वार्ड पुसद यांचे टाटा एस टेम्पोची बॅटरी, मारुती नारायण शिंदे राहणार नवीन पुसद तालुका पुसद जिल्हा यवतमाळ यांच्या ट्रॅक्टरची बॅटरी अशा प्रकारे वेगवेगळ्या कंपनीच्या एकूण सहा बॅटऱ्या व एक डिस्क अशी एकूण चौवेचाळीस हजार दोनशे रुपयाचा कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत गुन्हा दाखल होता. पुसद शहर परिसरात वाढलेले ट्रॅक्टर व इतर गाड्यांच्या बॅटऱ्या चोरीचे प्रमाण पाहता सदर गुन्ह्याच्या तपासकामी पुसद शहर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांनी डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे व डीबी स्टाफ यांना योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक लोहकरे व टीम सातत्याने सदर बॅटऱ्या व चोरट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होते. तपासादरम्यान प्राप्त सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे कृष्णा भगवान इंगळे वय सव्वीस वर्ष राहणार लोंदरी तालुका पुसद जिल्हा यवतमाळ याने सदर बॅटऱ्या चोरल्याचे निष्पन्न झाल्याने दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी तो पुसद येथील लोहार लाईनमध्ये आल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाल्याने त्यांनी पोलीस कौशल्याचा वापर करून सापळा रचून अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने काही स्थानिक लोकांच्या मदतीने सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करता आरोपीने सदर बॅटऱ्या चोरल्याचे कबूल केल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या मूळ गावी लोंदरी येथील त्याच्या राहत्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरात वेगवेगळ्या कंपनीच्या एकूण तीन बॅटऱ्या किंमत रुपये एकवीस हजार दोनशे, लोखंडी डिस्क किंमत रुपये तीन हजार व चोरीची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल किंमत रुपये वीस हजार असा एकूण चौवेचाळीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल घरझडती पंचनामा करून जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यवतमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या सूचनेप्रमाणे डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार प्रफुल्ल इंगोले, police Naik Manoj Kadam, police constable Shuddhodana Bhagat, police constable Akash Babulkar यांनी केली आहे.